सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे देमाईचा भेटी असे गुरु करा की गुरु केल्यानंतर कर्मचक्रापासून सुटका होईल पंचाळेश्वर जवळ असलेल्या साष्टी पिंपळ गांवरच्या देमाईचा दररोज गावामध्ये पुराण ऐकण्यासाठी जात होत्या एक दिवस त्यांनी पुराण मध्ये असे ऐकले की गुरु वाचवणी मुंचणे नाही म्हणजे गुरु केल्याशिवाय मोक्ष नाही गुरु शिवाय मुक्ती नाही गुरु केल्याशिवाय परमार्थ कळत नाही किंवा गुरु शिवाय कोणीच नाही असे ऐकले व विचार करू लागले की गुरु तर करायचा पण कोणता गुरु करावा मग तिने अवघा विचारले म्हणजे घरच्या सर्व लोकांना विचारले तेव्हा घरच्या सर्व लोकांनी देमाईसाने गुरु केला पाहिजे हे लक्षात आले व तिला एक जणाने सांगितले की जवळच पैठणला वामदेव नावाचे विक्षात म्हणजे प्रसिद्धीला पावलेले ज्यांचे नाव बऱ्याच लोकांना माहीत असावे किंवा ऐकलेले असावे तरी तुम्ही वामदेव गुरु करा असे घरच्या सर्व गोत्र कुटुंबाने देवाईसाला सांगितले मग तिने पाने वसुपाऱ्या घेतल्या व पैठणला आली व वामदेवाच्या मठात गेली तेव्हा ते, ते काळे ढीव म्हणजे काळे खूपच काळे ढीव म्हणजे ढीग एका जागेवर नागिवे म्हणजे अंगावर कपडे न घालता असे बसलेले पाहिले आणि देमाईसा मनात म्हणू लागली की आगी आई म्हणजे एकदम आश्चर्याने आम्ही तर स्त्री आहोत आणि मी जरासा गुरु केला तर यांच्याजवळ मला उठता बसता येणार नाही एवढेच नाही तर यांपासी बोलो कुसो नये म्हणजे मन मोकळेपणाने मना मनातील गोष्ट बोलू किंवा विचारू शकत नाही काही आत्मज्ञानाच्या चार गोष्टी सुद्धा विचारता येणार नाही किंवा दाऊ मिरवू नये म्हणजे आपली उठ बस दाखवता येणार नाही गाव म्हणजे दाखविणे मिरव म्हणजे मिरवणे हे कायसे गुरु म्हणजे नको नको असे गुरु करणे योग्य नाही असे म्हणून पानसुपारी घेऊन गुरु न परत वापस निघाल्या तेव्हा रस्त्यात लखुबाईसाची व देमाईसाची भेट झाली तेव्हा लखुबाईसा म्हणते देमाईसा हे हातात काय आणि तू कुठे गेली होती तेव्हा देमाईसा म्हणता आई मी गुरु करण्यासाठी गेले होते पण ते गुरु एकदम नग्न पाहिले व त्याच पावली परत निघाले तेव्हा लखुबाईचा म्हणता देवायचा तुला जर गुरु करायचा असेल तर चल मी दाखवते ज्या गुरुजवळ तुला मनमोकळेपणाने निसंकोचपणे बसता उठता येईल आत्मज्ञानाच्या चार गोष्टी ऐकता येतील व तू जेवण बस दाखवता येईल एवढेच नाही तर जेणे अवघे या संसाराची ली तुझे म्हणजे संसाराचे लिहिलेले चक्र म्हणजेच कर्मचक्र पुसून टाकल्या जाईल किंवा संसाराची ली अज्ञानपणाच्या क्रेषा पुसल्या जातील व संसारामध्ये बुडू न देता जे गुरु आपल्याला तारतात असे गुरु मी तुला दाखवते असे ऐकताच देमाइसा आनंदित होते व हो म्हणून दोघी जणी भोग म्हणजेच लांबूनच स्वामींना बघितले आणि निवाली म्हणजे शांत झाली मनोमन सुखी म्हणजे आनंदित झाली दंडवत घालून श्रीचरणाला लागली पानसुपारी आसनावर ठेवून श्रीफळ देऊन स्वामींची भेट घेतली आणि पाठीमोरी म्हणजे थोडीशी तिरपी बसली तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणतात बाई गुरु आणि देव यांच्याकडे पाठ करून बसू नये यांच्या सन्मुखा म्हणजे यांच्या समोर यांच्याकडे तोंड करून बसावे बाई आमच्याकडे तोंड करून असे बसा मग देमाईसा सर्वज्ञांच्या सन्मुखे बैसली तेव्हा देमाईसाला स्वामींपासून थोडा वेळ स्थिती झाली आनंद झाला व देमाईसा परत आपल्या गावी म्हणजे पिंपळ गावाला निघाल्या तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणतात बाई तुम्हाला ज्या वेळेस आमच्याकडे यायला आवडेल त्यावेळेस येत जा तेव्हा देमाईसा म्हणतात श्रीजी आता मी इथंच येईल अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींना गुरु करून देमाईचा आनंदित झाली दंडवत प्रणाम लेळा आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे पाणी पिना छान के और गुरु करना पहचान के या म्हणी प्रमाणेच देमाईसाचे झाले खरोखरच देमाइसा अत्यंत भाग्यवान स्त्री आहे पुराण मध्ये ऐकलेले तिने सत्यात विले गुरु शिवाय ज्ञान नाही शिवाय देव भेटत नाही सारखी तिला सर्वज्ञ स्वामींसारखे म्हणून झाली आजही मंडळी गुरु करत नाही नाही उपदेश घेत कान श्रवण करत नाही त्यांचे जीवन कार्य व्यर्थ आहे अशा जीवनाला काहीच अर्थ नाही म्हणून देमायसा सारखी चांगले गुरु करण्याची तळमळ असावी गुरु करून आपले अज्ञान व अंधकाराचा नाश करण्याचा प्रयत्न करावा तरच जीवनाला अर्थता प्राप्त होऊन परमार्थता कळेल म्हणून या लेळेचा अर्थ आदर्श एकच आहे की गुरु करा दुसरा आदर्श असा की सर्वज्ञ स्वामींनी निमित्त आपल्या सर्वांना एक शिकवण दिली की गुरु व देवाकडे पाठ करून बसू नका तर नम्रतेने पुढे बसून त्यांच्याकडे चार गोष्टी आत्मकल्याणाच्या अध्यात्माच्या श्रवण करा मग गुरुकडे पाठ करून बसू नये तर फक्त गुरुकडेच पाठ करून बसायचे नाही असा शब्दांशार्थ न घेता जे आपल्या गुरुस्थानी आहेत त्यामध्ये अधिकरण ज्ञानी आहे पण ज्यांच्यावर आपली अतूट श्रद्धा आहे वाचवून गोत्र म्हटले तरी चालेल आपण त्यांच्याकडे पाठ करून बसू नये कारण आपण पाठ केली तर त्यांची अवहेलना केल्याचा दोष आपल्याला लागेल ला हा महत्वाचा विधी सर्व आपल्याला दिला त्याचे आपण पालन करू या हा ज्या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे देमाईसाला लखुबाईसाने गुरुविषयी कोणती माहिती दिली दोन दुसरा प्रश्न आहे देमाईसाने तिसरा प्रश्न आहे वामदेवासारखे गुरु देमाईसाने का केले नाही चार चौथा प्रश्न आहे देमाईसा लेळेमध्ये कोणत्या वेळी आनंदित झाली पाच पाचवा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामी शेवटी देमाईसाला काय म्हणतात सहा सहावा प्रश्न आहे देमाईसाच्या गावाचे नाव काय होते सात सातवा प्रश्न आहे देमाईचा भेटी या लिळेमधून आपल्याला कोणता आदर्श व शिकवण मिळते ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम